नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपल्या MANUU KI RASOIमध्ये मी बनवलेलं आहे असं चटपटीत एक स्नॅक्स, जे आपल्याला मुलांच्या टिफिनवर द्याय देऊ शकतो किंवा आपल्याला प्रवासात जायचं आहे तर घे म्हणजे बनवू शकतो आपण, किंवा आपले मुलं जर बाहेर हॉस्टेलवर राहत असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा हे स्नॅक्स द्यायला खूप छान आहे. आणि चहा टाईमवर जसं आपल्याला छोटी मोठी भूक लागलेली असतं तर तेव्हासुद्धा हे खूप छान आहे. तर चला आपण आज MANUU KI RASOIमध्ये याची रेसिपी बघून घेऊया. तर खूप अशी सोप्या पद्धतीची ही रेसिपी आहे, तर तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करते. तर चला मी एक वाटी इथे udad डाळ घेतलेली आहे. तर बघू शकता एक वाटीला हे थोडी कमी आहे, पूर्ण वाटी भरून घेतलेली नाही आहे, अर्ध म्हणजे पाऊण वाटी आहे. आणि त्यानंतर काय करायचं आपल्याला, याला धुवायची वगैरे नाही आहे, वॉश करायची नाही आहे. तर मी इथे थोडा एक ओलसर कापड घेतलेला म्हणजे नॅपकिन घेतलेला आहे, किचन नॅपकिन. तर मी त्याला इथे छान असं घासून घेते आहे. म्हणजे याच्यावर जे काही डस्ट आहे किंवा जे काही घाणेरडी काही म्हणजे थोडं डस्ट आहे ते निघून जाईल, घाण डस्ट आहे ते निघून जाईल. कारण हे किती लोकांच्या हातातून आलेलं आहे आपल्यापर्यंत आपल्याला माहिती नसते कुठल्या कुठल्या जागेवरून आलेलं आहे. तर याला थोडंसं स्वच्छ करून घ्यायचं आहे, याला पाणी लावून धुवायचं नाही आहे. त्यानंतर काय करायचं आपल्याला, एक मिक्सर पॉट घ्यायचा आहे छोटंवाला, त्यामध्ये आपल्याला हे डाळ पूर्ण टाकायची. तर बघू शकता इतकं धुतल्या म्हणजे दो पुसल्यानंतर त्यातून थोडं म्हणजे डस्ट निघत आहे. तर याला छान आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, पावडर करून घ्यायचं आहे या डाळीचं आपल्याला. आणि अशा प्रकारची जे चाळणी असते आपल्या किचनमध्ये त्यांनी आपल्याला हे छान गाळून घ्यायचं आहे, चाळणीने गाळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यावरचं जे निघतात तर ते काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे तर बघू शकता तुम्ही छान आपले हे पीठ बनवून तयार आहे. तर आपल्याला या पीठ म्हणजे अशा फाईन पावडरमध्ये हे पाहिजे आहे आणि झटपट बनते अगदी, आणि सर्वांनाच खूप आवडली आहे. मी जे घरी बनवले तर हे सर्वांना छोट्या मोठ्या सर्वांनाच आवडलेलं आहे. तर बघा आपल्या जेवढं मी डाळ घेतलेली होती तेवढंच याचं पीठ बनवून तयार आहे. आता दुसऱ्यांदा काय करायचं आपल्याला, इथे एक वाटी बेसन घ्यायचं आहे. जेवढ्या प्रमाणात इथे प्रमाणबद्ध ही रेसिपी आहे तर प्रमाण आवश्यक आहे, बरोबर घ्यायचं, ठीक आहे. तर ज्या वाटीने मी डाळ घेतली त्याच वाटीने बेसनसुद्धा घेत आहे. तर बेसनसुद्धा आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जे लम्स वगैरे आहे ते काढून घ्यायचे आहे. आणि गाळणं इथे खूप महत्त्वाचं आहे, म्हणून आपल्याला डाळ म्हणजे जे पीठ आपण केलेलं आहे डाळीचं आणि बेसन पीठ जे घेतलेलं आहे ते दोन्हीसुद्धा आपल्याला एकत्र दोन्ही पण गाळून घ्यायचे. आणि जे पट म्हणजे आपण डाळीचं जे पीठ घेतलेलं होतं ते पीठसुद्धा इथे आता एकत्र टाकून घ्यायचं आहे. आणि डाळचे पीठ आणि बेसन पीठ हे दोन्ही एकत्र करून छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान अशी बनते, झटपट बनते आणि खूप साऱ्या म्हणजे वेळी आपण हे खाऊ शकतो. तर खूप छान असं हे स्नॅक्स आहे. त्यानंतरचं काय करायचं आपल्याला मी सांगते, ते आपण एकत्र करून बाजूला ठेवलेलं आहे. तर आपण वाटीमध्ये मी थोडं पाणी घेतलेलं आहे, पाणी अगदी थोडं घेतलं आहे, अर्ध वाटीपेक्षाही कमी पाणी घेतलेलं आहे. तर तुम्हाला दाखवू शकते मी अर्ध वाटीपेक्षाही कमी पाणी घेतलेलं आहे आणि मेजरिंगसाठी एकच वाटी मी ठेवलेली आहे. तर त्या पाण्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. जितकं आपलं एक वाटी बेसन आणि एक वाटी डाळीचं पीठ आहे तर त्यानुसार आपण इथे मीठ टाकायचं आहे त्या पाण्यामध्ये. आणि मी या पळीने अर्ध पळी तेल टाकलेलं आहे. तर तेल तुम्ही कुठलं पण वापरू शकता. आणि त्यानंतर मी इथं अर्धा टीस्पून बेकिंग soda घेतलेला आहे. तर ते छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला थोडं बाजूला ठेवून घेऊया. आता तर बघू शकता मीठ विरघळेपर्यंत छान मिक्स करायचं आहे आपल्याला. तर त्यानंतर आपण जे हे डाळ आणि बेसन जे पीठ एकत्र करून घेतलेलं होतं त्यामध्ये हे थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. आणि जेवढं आपण अर्ध वाटीपेक्षाही कमी पाणी घेतलेलं होतं त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे पूर्ण डो लावायचा आहे. आणि इथं कुठेच कमी पडणार नाही. मी तुम्हाला प्रमाणबद्ध रेसिपी देत आहे, तर जेवढं मी सांगते तेवढंच जर तुम्ही कराल तर नक्कीच इथे तुम्हाला कुठलीही पाणी जास्त वापरण्याची वगैरे काहीही गरज नाही आहे. तर या प्रकारे आपल्याला इथे छान थोडं थोडं पाणी टाकून डो तयार करून घ्यायचा आहे. थोडं कडक बनेल हे, पण चालेल, कारण एकदम घ म्हणजे असं टाईटसं डो बनते हा. आणि बघू शकता अर्ध मी भिजवून घेतलेलं आहे आणि अर्ध जे वाचलेलं पाणी आहे ते पूर्ण पाणी आपण आता इथे टाकायचं आहे आणि छानसा याचा डो लावून घ्यायचा आहे. झटपट बनते आणि छट घरात जर आपले छोटे मुलं असतील त्यांना नेहमी भूक लागत असते, भाजीपोळी नेहमी खात नाही, तर अशा वेळी तुम्ही हे घरी बनवून ठेवा, एक महिना हे टिकते. तर या प्रकारे आपण इथे डो तयार करून घेतलेला आहे. तर याला थोडं आपण झाकून ठेवायचं आहे, नॅपकिननी वगैरे झाकून ठेवायचं आहे, पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर याला छान परत मऊ करायचं आहे, हाताने थोडं रगडायचं आहे, थोडं कडक बनलेलं आहे. तर बघू शकता या प्रकारे. तर याला हाताने थोडं प्रेस करायचं आहे आणि छान थोडंसं मळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं, याला हाताला थोडं तेल लावायचं किंवा स्लॅबवर सुद्धा तेल लावायचं आणि याला छान लाटून घ्यायचं आहे. लाटताना हलकासा त्रास होतो पण लाटून घ्यायचा आहे. खाली तेल लावायचं म्हणजे चिटकत नाही ते. आणि जर बेलणं हे पापड लाटायचं बेलणं जर घेतलं तर जास्त चांगलं होईल, कारण त्यावर थोडं डिझाईनसारखं उमटते. तर कुठलंही बेलणं घेतलं तरी चालेल, कुठलंही लाटणं घेतलं तरी चालेल, पण मी रेघाटी घेतलेलं आहे जे पापड आपण लाटतो. तर या प्रकारे हे पोळी फाटू शकते, तर काही हरकत नाही. आपण त्यानंतर आपण याचे छान पीसेस करणार आहोत. तर बघू शकता मी इतकी पातळ हे पोळी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं, जे म्हणजे जे हे झालेला पोळीचा जो भाग आहे तो आपण चाकूने काढून घ्यायचा आहे आणि याला छान असा आकार द्यायचा आहे. आणि यानंतर आपल्याला इथे छान पीस करून घ्यायचे आहे. तर पीस तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, ट्रायंगलमध्ये किंवा स्क्वेअरमध्ये किंवा असे लांब लांबमध्ये. तर मी असे लांब लांब घेतलेले आहे कुरकुरेच्या सा म्हणजे साईजसारखे. तर या प्रकारे आपल्याला इथे काप करून घ्यायचे आहे.
तर मी असे अर्धे अर्धे घेतले. तुम्हाला ट्रायंगल शेपचे पण करू शकता किंवा गोल पण करू शकता, जसे तुमची आवड असेल तसे तुम्ही करू शकता. तर या प्रकारे मी इथे हे असे करून घेतलेले आहे कुरकुरेसारखे. तर एक एक करून मी पूर्ण याचे लाटून घेतलेले आहे आणि त्यानंतर याचे असे काप करून घेतलेले आहे. घरात मुलांना तर खूपच आवडलेले होते आणि तुमच्याकडे पण छोटे मुलं असतील तर तुम्ही नक्कीच हे बनवून ठेवा. एक महिना आरामात टिकते आणि त्यासाठी आपण वेगवेगळे फ्लेवरसुद्धा वापरू शकतो किंवा मी इथे मसाला वापरलेला आहे तर तो मसालासुद्धा मी समोर तुम्हाला सांगणारच आहे. तर पूर्ण याची मी लाटून तयार करून घेतलेले आहे. तर एवढं बेस म्हणजे एक वाटी बेसन एक वाटी पिठामध्ये एवढं बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर मी इथे कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये क तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आणि हो, तळायच्या आधी मी सांगते सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे तेल चांगला कडकडीत गरम करायचं आहे आणि जेव्हा तेल कडकडीत गरम झालं तेव्हाच आपल्याला हे कुरकुरे आपल्याला टाकायचे आहे आणि गॅस कमी करायची आहे. तेलामध्ये जेव्हा आपण हे कुरकुरे टाकतो त्यानंतर आपल्याला गॅस कमी करायची आहे. त्याने काय होतं की हे एकदम छान असे कुरकुरीत येते, नाहीतर ते लवकरच नरम पडतात. आणि पोळी पण याची जेव्हा लाटतो आपण तेव्हा आपण पातळ लाटायची, जाड लाटायची नाही. जाड जर लाटली तर ते मऊ पडू शकते म्हणून. आणि छान असे क्रिस्पी आणि गोल्डन कलरचे झाल्यानंतर आपल्याला तेलातून काढायचे आहे. आणि याच प्रकारे आपण जेवढे कुरकुरे तयार करून घेतलेले होते ते आपल्याला तळून घ्यायचे आहे एक एक करून. पण पुन्हा एकदा सांगते की तेल कडकडीत गरम पाहिजे आणि ते तेलामध्ये जेवढे कुरकुरे आपण टाकले त्यानंतर आपण गॅस मिडियम म्हणजे स्लो करून टाकायचे आहे. आणि एक एक करून छान मी हे पूर्ण तळून घेतलेले आहे. आणि म्हणजे मी हे नेहमी घरात करून ठेवत असते, कारण कधीही मुलांना भूक लागते तर त्यांना ते स्वतःच घेतात आणि खातात, तर आवडतात. आणि जर गेस्ट कोणी आलेले आहे तर चहासोबत काय त्यांना द्यावं असा विचार पडतो नेहमी, म्हणजे सर्वांनाच आपण बिस्किट देऊ शकत नाही, तर अशा वेळी तुम्ही हे सुद्धा देऊ शकता. तर चला आपण याचा आता मसाला वापरून घेऊया, म्हणजेच तयार करून घेऊया. तर मी इथे एक चम्मच तिखट घेतलेला आहे आणि एक चम्मच मी इथे आमचूर पावडर घेतलेला आहे आणि चवीनुसार थोडं मीठ टाकलेलं आहे. आणि तुम्ही इथे चाट मसालासुद्धा वापरू शकता. आणि पुन परत तुम्हाला फ्लेवर जर द्यायचा आहे तर काळे मिरे पूड येतात ना, तर काळे मिरे पूड जेव्हा आपण बेसन आणि गव्हात म्हणजे जे जे डाळीचं पीठ आहे जेव्हा ते पाणी टाकून भिजवतो त्यावेळी तुम्ही तिथे ते टाका, म्हणजे त्यात तेव्हा त्याला छान फ्लेवर येईल. किंवा तुम्ही कसुरी मेथीसुद्धा टाकू शकता भिजवताना, तेव्हा त्यालासुद्धा ते फ्लेवर येईल. किंवा पुदिना पावडर जे येतात मार्केटमध्ये जे रेडीमेड येतात ते सुद्धा तुम्ही टाकू शकता, त्यानेसुद्धा फ्लेवर येईल. पण जर तुम्ही हे फ्लेवर दिले नाही तर नक्की हा मसाला तयार करा आणि वरून स्प्रिंकल करा, तर तुमचे कुरकुरे अगदी टेस्टी बनेल. तर ही माझी गॅरंटी आहे. तर या प्रकारे आपल्याला हे कुरकुरे बनून तयार आहे. तर बघू शकता किती छान टम्म फुगलेले आहे आणि किती छान टेस्ट आलेला आहे. तर आवाज पण मी तुम्हाला ऐकवते.
तर या प्रकारे छान आपले हे कुरकुरे झालेले आहे, छान असे कुरकुरीत झालेले आहे, एकदम फुडले. हाताने जर तोडले तर एकदम छान असा आवाज येतो, खणखणीत आवाज येतो आणि खायला. आणि जसे हे क्रिस्पी तुम्हाला आत्ता दाखवलेले आहेत तसेच हे क्रिस्पी एक महिनासुद्धा राहू शकते. खूप छान असं घरात तर सर्वांना खूप आवडले आणि आशा करते तुम्हालाच पण आवडेल. आणि तुमच्या घरी जर छोटे मुलं वगैरे असतील किंवा मोठे पण असतील तर नक्कीच तुम्ही बनवून ठेवा किंवा दिवाळीलासुद्धा तुम्ही हे बनवून म्हणजे आपल्या दिवाळी आता समोर आहेच तर तुम्ही हे सुद्धा बनवू शकता. तर चला आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली सांगायला विसरू नका. आता हे खायचं कशासोबत तुम्ही म्हणाल तर हे कशासोबत खा, सुकं खाल्लं तरी चालेल, पण मी ते केचपसोबत दिलं आहे मुलीला. पण केचपसोबत नसेल तर तुम्हाला जसं हिरव्या पुदिन्याची चटणी असतं किंवा दह्यासोबत, तुम्हाला तुमची मर्जी असेल तुम्ही तशासोबत तुम्ही खाऊ शकता हे. तर हे मी स्टोअर करून ठेवलेले आहे डब्यामध्ये, एक महिना टिकेल असे. तर चला अशी होती आपली आजची रेसिपी. तुम्हाला कशी वाटली सांगायला विसरू नका आणि बनवायलासुद्धा विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरूच नका. तर चला भेटूया अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद, टेक केअर आणि बाय बाय.